नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण चमचमीत आणि झणझणीत असा चिकन खर्डा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तुम्ही इथे हा चिकन खर्डा पाहू शकता, किती दिसायला अप्रतिम दिसतोय, तितकाच चवीला भन्नाट लागतो. रेसिपी संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत इथे शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा, म्हणजे तुम्हाला सविस्तर रेसिपी समजून येईल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुवून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये पाव चमचा हळद, एक चमचा आलं लसूण पेस्ट आणि एक चमचा मीठ घातलेला आहे. आता हे सर्व व्यवस्थित चिकनला लावून घेऊया. चिकनला हळद, मीठ आणि आलं लसूण पेस्ट व्यवस्थित चोळून झाल्यानंतर झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवायचं आहे. आता एका कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की एक छोटी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, ते छान हलके तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेऊया. आता इथे खोबरं भाजून झालेलं आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. पुन्हा त्याच कढईमध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या हलक्याशा आपल्याला तांबूस रंगावर भाजून घ्यायच्या आहेत. तर लसूणही इथे भाजून तयार आहे, तोही आपण काढून घेऊया. आता याच्यामध्ये घालायचे आहे हिरवी मिरची आणि छान हिरव्या मिरचीलाही डाग येईपर्यंत आपल्याला ही मिरची भाजून घ्यायची आहे. तर इथे मिरचीही भाजून झालेली आहे, मिरचीही एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि सर्व व्यवस्थित गार करून घ्यायचं आहे. गार झाल्यानंतर सुकं खोबरं, लसूण, मिरची, त्याचबरोबर कोथिंबीर आणि पाच ते सहा पुदिन्याची पानं घेतलेली आहेत. सर्व मसाला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. मसाला काढून झाल्यानंतर झाकण लावून आपल्याला ह्याला थोडंसं जाडसर असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता पुन्हा त्याच कढईमध्ये चार चमचे तेल घातले. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये पाव चमचा जिरे घालायचे आहे. जिरे फुललं गेलं की याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा छान असा बारीक कट करून घेतला आहे, तो घालूया आणि हलक्याशा तांबूस रंग येईपर्यंत छान असं परतून घेऊया. कांदा भाजला गेलेला आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे एक चमचा आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट ही तेलामध्ये व्यवस्थित अशी परतून घेऊया.
आता याच्यामध्ये आपण जे मॅरिनेशन करण्यासाठी चिकन ठेवलं होतं ते घालून घेऊया. चिकन घातल्यानंतर आता हे सर्व व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं आहे. चिकन फोडणीमध्ये व्यवस्थित असं परतून घेऊया. चिकन परतून झालं आहे. आता याच्यामध्ये चिमूटभर हळद आणि चवीनुसार मीठ घालून पुन्हा एकदा चिकन परतून घेऊया. चिकन परतल्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवून मंद आचेवर आपल्याला पाच मिनटं हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. अजिबात याच्यामध्ये पाणी घालायचं नाही. आणि पाच मिनिटानंतर आता आपण इथे झाकण ओपन केलेलं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता चिकनला छान असं पाणी सुटलेलं आहे. पहा, पुन्हा एकदा सर्व व्यवस्थित परतून घेऊया. परतून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये जे वाटण बनवून घेतलं होतं ते वाटण घालायचं आहे आणि सर्व व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया. वाटण मिक्स करून झालेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक ते दोन मिनिटानंतर असं आपल्याला झाकण काढून हे चिकन परतून घ्यायचं आहे. आणि परतत राहून तुम्ही इथे पाहू शकता मी हे दोन वेळा मध्ये मध्ये परतून घेतलेलं आहे. हलकेशे चिकनला डाग येईपर्यंत आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकताय आपलं हे चिकन इथे शिजवून तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये एक चमचाभर लिंबूचा रस घालायचा आहे. तर इथे मी अर्ध लिंबू घेतलेला आहे, त्याचा रस घालून घेतला. लिंबू रस घातल्यानंतर पुन्हा एकदा चिकन व्यवस्थित परतून घेऊया. आणि इथे आपलं झणझणीत असं चिकन खर्डा तयार झालेला आहे. तर अगदीच वासाने खावासा वाटेल असा हा चिकन खर्डा इथे बनला गेलेला आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे अशाच छान छान रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल आणि तुम्हालाही अशा छान छान रेसिपी पाहता येतील. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, त्याचबरोबर जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि या पद्धतीने एकदा चिकन खर्डा नक्की ट्राय करा, खरंच तुम्हाला नक्की आवडेल. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.